श्री क्षेत्र चांदेश्वरी जुना मारुती मंदिर, कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. तर या पवित्र तीर्थस्थळाला आपण भेट देणार आहोत. अत्यंत निसर्गरम्य असा हा परिसर आहे. डोंगराच्या कुशीमध्ये असं हे मंदिर या ठिकाणी त्याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी चौबाजूने डोंगर आहे आणि मध्ये या डोंगराच्या पायथ्याशी असं हे सुंदर भव्य दिव्य आकर्षक असे मंदिर आहे. या ठिकाणी समोरच पाझर तलाव आहे. या ठिकाणी हे जुना मारुतीचं मंदिराचा कळस दिसत आहे आणि इकडे समोरच त्याच्या विरुद्ध साईडला पाझर तलाव आहे. अत्यंत सुजलम सुफलम असा हा परिसर आहे. पावसाळ्यामध्ये वर्षा सहलीसाठी अत्यंत असं हे रमणीय स्थळ आहे. शाळेची शैक्षणिक सहल या क्षेत्री येत असते. त्याचबरोबर चांदेश्वरीचा प्रख्यात धबधबा देखील बघण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी भेट देत असतात. धन्यवाद. कासारी जातेगाव रोडला कासारीपासून साधारणतः 5 किलोमीटर अंतरावर असं हे श्री क्षेत्र चांदेश्वरी जुना मारुती देवस्थान आहे. आपण बघू शकतात, श्रावण महिन्यात पावसाळ्यामध्ये निसर्गाने हा परिसर नटलेला असतो. निसर्गाची शालू या ठिकाणी या डोंगराने पांघरलेली असते. या ठिकाणी छोटे छोटे धबधबे देखील वाहत असतात. समोर पुढे घाटाच्या थोडं गेल्यानंतर चांदेश्वरीचा प्रख्यात असा धबधबा आहे. तर आज आपण नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील श्री क्षेत्र चांदेश्वरी येथील जुना मारुती या तीर्थक्षेत्री आलेले आहोत. तर अत्यंत असं आता नुकतंच या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. नांदगाव परिसरातील भाविकांनी या ठिकाणी सरळ हाताने देणगी दिलेली आहे. तर या मंदिराविषयी थोडक्यात पार्श्वभूमी आपणाला सांगत आहेत येथील नागरिक.
नांदगाव तालुक्यातील 15 किलोमीटर असलेले अंतर असलेले आणि डोंगरदरीच्या कुशीत वसलेले हे कासारी गाव आणि ह्या कासारी गावातील हा जो परिसर आहे हा भव्य आणि रमणीय असा परिसर असून या मंदिराच्या पाठीमागे जे क्षेत्र आहे श्री चंद्रेश्वर भगवान म्हणून चांदेश्वरी या नावाने ते प्रसिद्ध आहे. आणि ह्या चांदेश्वरीची श्रावण महिन्यातील तिसऱ्या श्रावणी सोमवारी मोठ्या उत्साहात अशी यात्रा भरते. त्याचबरोबर याच्याच लगत असलेलं हे जे पवनसुत हनुमान मंदिर म्हणजे जुना मारुती या मंदिराची आख्यायिका जर सांगायची ठरली तर पूर्वीच्या काळी जुने लोक सांगतात की ह्या मंदिराच्या आसपास परिसरामध्ये हे छोटंसं असं जुनं गाव असलेलं होतं आणि ह्या गावाचा काही कारणास्तव या गावात म्हणजे आम्हाला तर काही सांगू शकत नाही, पण आम्ही ऐकलेलं आहे, त्यामुळं इथं हे प्राचीन काळापासून हे जुना मारुती तीर्थक्षेत्र आहे. आणि गावातील लोकांनी बऱ्याच वेळेस या मारुतीच्या ह्या इथल्या भगवंताला गावात नेण्याचा वसवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे कोणते अशक्य झालं आणि मग तो इथंच राहिला. त्यानंतर याचे जर महत्त्व सांगायचं ठरलं तर आमच्याच गावातील धनगर समाजाचे दोन मेंढपाळ रात्रीच्या वेळेला इथं घाटातून त्यांचा म्हणजे त्यांचे जे मेंढपाळ असतात ते त्यांची अशी वस्ती असते आणि त्या वस्तीवर ते काही कामानिमित्त गेलेले होते. आणि संध्याकाळी दरम्यान माझ्या मते 7:30चा 8चा दरम्यानचा सुमार असेल आणि त्यावेळेस हे दोन्ही सह मोटरसायकलवरून आपल्या घराकडे प्रस्थान करत होते आणि तेवढ्यात त्याच मंदिराच्या लगत काही अंतरावर अज्ञात दोन चार इसमांनी त्यांना पकडलं, हाणमार केली आणि त्यामधील हे जे माझ्या समोर उभे आहे यांचं नाव आहे समाधान सुखदेव मोरे आणि यांचे जे सहकारी मित्र होते त्यांचं नाव आहे नाना बुधा कर्नर. तर त्या इसमांनी नाना बुधा कर्नर यांच्या पाठीमध्ये छोटासा असा चाकूने वार केला आणि त्यांच्या पाठीमध्ये माझ्या मते कमीत कमी 1 इंचभर अशी जखम झालेली होती. आणि हे समाधान सुखदेव जे मोरे होते यांना यांचेच कपडे काढून यांचे हातपाय बांधून यांना एका झाडाला गुंडाळून दिले होते. पण समाधान मोरे हे लहानपणापासून भाविक असल्यामुळे त्यांनी फक्त भगवंताचा मनात धावा चालू ठेवला आणि अचानक काय चमत्कार झाला का त्यांच्या अंगावर जे त्यांना हातपाय बांधलेले होते तेच कपडे अचानक त्यांचे सुटून त्यांनी तिथून पलायन केलं. आणि त्यांचं ज्या ठिकाणी ते राहत होते फक्त एक हाकेच्या अंतरावर त्यांचं घर होतं, तरी त्यांना तिथून आवाज देता नाही आला. अशी या भगवंताची एकाएकी आख्यायिका आहे. आणि तिथून पुढे या भगवंताला पंचक्रोशीतील आजूबाजूचे कुसुमतेल असो, ढेकू, जळगाव, बुद्रुक जे गावं असतील तेथील लोक एकदम सन्मानाने येऊन इथे कार्य करतात. आणि ह्या सर्वांनी मनावर घेऊन इतर बाहेरच्या लोकांनी याची ख्याती ऐकून या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सदळ हाताने देणगी दिली. आणि याच मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी कासारी गावातील तरुण मित्र मंडळ पवनसुत हनुमान मित्र मंडळाने मोलाचे सहकार्य करून त्याचबरोबर ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनीही हिरिहिरीने भाग घेऊन या मंदिराचा भव्य स्वरूपात असा जीर्णोद्धार केला.
तुम्हाला काय सांगितलं आपण?
काही नाही, मला चोरांनी जेव्हा पकडलं त्यावेळेस आम्हाला हातपाय बांधून ठेवले. बांधल्यानंतर आम्ही विनंती केली तर भगवंताची अशी कृपा झाली का न काही करता हातपाय सुटून आम्ही आपोआप घराकडे गेलो. त्या दिवसापासून आम्हाला असा अनुभव आला काय या कलियुगामध्ये भगवंत आहे असं कोणी म्हणू नये, आहेच.
धन्यवाद. अत्यंत अशी ही पार्श्वभूमी या मंदिराची सांगितलेली आहे. खरोखरच असं हे जागृत देवस्थान आहे, सर्वांच्या नवसाला पावणारं आणि ही अत्यंत असं ही पार्श्वभूमी असलेलं हे मंदिर आहे. हनुमानाचं मंदिर आहे. या ठिकाणी निसर्गरम्य परिसर आहे. दर शनिवारी श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. अनेक भाविक भक्त या ठिकाणी भंडाराचा कार्यक्रम करत असतात, महाप्रसादाचा कार्यक्रम करत असतात आणि असं हे विलोभनीय असं हे मंदिर आहे. या ठिकाणी बाबाजींचा आश्रम आहे. बाबाजी सध्या देवस्थानला भेटीसाठी गेलेले आहेत. डोंगराच्या कुशीत हे मंदिर आहे.